फक्त तुमचा साथ सगळ्याचा पाहिजे बघा. माझं कष्ट आणि तुमची साथ, देवाचा आशीर्वाद माझ्या जर संग असेल तर मग मला किती पण त्रास होऊ द्या माझ्या कष्टाचा, मी मागं पुढं बघणार नाही बघा. दिवसाचा रात, राताचा दिवस करीन, पण एक दिवस एक दिवस नक्की माझ्या लेकरांसाठी चांगला आणीन. तर बघा हे बघा ही घाण ह्याने टाकली बाहेरची, हे बघा ही घाण अशी मी बांधून ठेवती या, हाय का ही. तुम्ही म्हणसाल ही किती किलोचं म्हणजे किती किती किलोची घाण आहे ही, तर ही आणल्या होत्या आपलं आठ किलो मिरच्या आणल्या होत्या. आठ किलो मिरच्या तेव्हा एवढं बी निघलेलं इथं. तर ही बी पाकडून घेता येतंय बहिणीनं, तरी सुद्धा मी ही बी पाकडून घेतलं नाही तर, कारण की ह्यात घाण भरपूर असल्यामुळं ह्याचा नादच केला नाही मी. खरं दाखवायचं हो, खोटं नाही काय सुद्धा. तर आता ह्या डेऱ्यातलं जे आहे, ह्या डेऱ्यातलं ही आता मी उघडं करून ठेवलंय. अरे बहिणीनं काय चालू आहे बघा ह्यांचं, काय चालू आहे व? आय कारभारी
काय नो काय हो काही तिखटाचे, तांबड्या चटणीचे पार्सल पॅक करायचे, लोणच्याचे चालू आहे आपला हाई. तुमच्या आशीर्वादाने चालू आहे बरं का सगळं दादा हो ताई हो. आणि आपल्याला मेन स्वामीजी कृपा आहे. स्वामीच्या आशीर्वादानं आपण जी व्यवसाय चालू केलाय शून्यातनं केलाय हो, पण ये लागले हळूहळू प्रगती व्हायला लागली.
त्याला भरभरटून
आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं सगळ्याच्या सपोर्टनं आपला एक ना एक दिवस चांगला येणार.
नक्की येणार आहे का नाही?
अहो येणार म्हणजे येणारच, त्यात काही शंकाच नाही.
हळूहळू आता चालू आहे बघा बहिणीनं. ह्या बघा इकडे हे असं चालू आहे. सकाळची ज्या काय ऑर्डर आल त्या तिकडे आता पॅकिंग करायचं चालू आहे ह्यांचं. हे ॲड्रेस काढून ठेवले तर ही लागले ते चिटकवायला. करायचं काय तर केलं पाहिजे, केल्याशिवाय होतंय का सगळं काय असेल ती. होय.
अहो जगाची म्हण जुन्या माणसाची म्हण आहे, हातपाय हलवल्याशिवाय काय होत नाही.
कष्टाला फळ देते तर देव, हातपाय
त्यामुळे बसून देवाला किती बी मागा, किती बी डोकं आपटा देवापाशी, पण बसून मला दे म्हणल्यावर देव कधी बसून कुणाला देत नाही. कष्ट करणाऱ्यालाच फळ भेटतंय हो.
कष्ट आणि ती फळ असतं बहिणीनं. तर बहिणीनं आपल्याकडे तांबडी चटणी आहे बरं का आता, ज्यांना पाहिजे त्यांनी टाका ऑर्डर. तांबडी चटणी एक नंबर आहे बघा आपल्याकडं, आहे का नाही वा?
हो या.
हा एक नंबर आहे. तर आता चालले तर पंढरपूरला. हो मी एक सांगते आणि चल
तर मित्रांनो परभणीचे एक दादा इथं, त्यांनी आताची दुसरा लॉट आहे त्यांचा, पंधरा दिवसातच
पंधरा दिवसातच
तांबडी चटणी घ्यायचा दुसरा. त्यांचा काय व्यवसाय आपल्याला माहित नाही, पण त्यांनी आपल्याकडून दुसरी वेळा तांबडी चटणी घ्यायची. काळा मसाला बी घेतलाय, पण ते म्हणले मसाला आहे अजून थोडा, ते संपल्यावर मागू, पण मला तांबडी चटणी आठ पंधरा दिवसाला एक किलो लागणार आहे.
क्वालिटी असल्याशिवाय कोण माल घेत नाही हो दादा हो. माणसाला आजकाल पाहिजे काय क्वालिटी पाहिजे.
क्वालिटी क्वालिटी हाय आपल्या मालाला क्वालिटी बहिणीनं, हाय का नाही? अरे रात्री तर मला बारा वाजले बारा, काय सांगायचं, स्वयंपाक केला कधी विचारा की, खाल्लं कधी ती पण विचारा दाजींना, दाजी सांगते तर.
साडे अकरा वाजता जेवण केलंय.
मग तुम्ही सांगा बिवाला मी किती वाजूपर्यंत ते मिरच्या नीट करत होती. कसं आहे मित्रांनो, आपण देठ ठेवत नाही मिरच्याला, देठ पूर्णपणे मिरच्याची काढून टाकतोय, स्वच्छ घाण गुण सगळी बघून अं, करायचं आपलं काय असेल ते. भला आपलं आता देठ काढल्यानंतर ना तोटा होतो या, म्हणजे कसं तोटा होतो तुम्ही माणसाला कधी काय तर म्हणते कसं आहे, काय काय देठ काढते ती, काय काय देठ काढत नाही ती. तर आपलं कसं आहे, आपण जे काय असेल ते स्वच्छ देठ काढून शिना काळं तिखट बनवतोय.
सांगायचा मेन मुद्दा बी ह्यातला तुम्हाला एक सांगतो, आपण बी देखील मिरच्या जी पडते तर एकच मिरच्या आणतो, त्यात बी जी पडते ती बी देखील आपण घेत नाही.
नाही घेत मित्रांनो, बी सुद्धा घेत नाही. काय असेल ते मिरचीतलंच बी घेतो आपण. कसं आहे बियात पण म्हणजे पाला घाण घुण येते, त्यामुळे मी त्याच्या नादीच लागत नाही. काय असेल ते आपलं मिरच्यातलंच आहे का नाही वर?
मिरच्याच घ्यायच्या, त्यातलं काय असेल ते असेल, पण ती पालं म्हणजे ती बी पाकडायचं उपनायचं आणि ती बी घ्यायचं.
हा
अहो मिरच्या देठ काढूस तर हात बडबड करते आणि ती उपनत बसलं तर शिकावर शिका शिकावर शिका, अर्धाभर किलो झाला तर तोटा झाला.
लय बडबड. तू आता म्हणजे काय साधा नाही, हुला तर हुला, जाऊ द्या तिकडे, एवढं त्याला बघायचं नाही बहिणीनो. तर आज हाय गुरुवार, देवपूजा ही मस्तपैकी केली बघा बहिणीनो. तुम्हाला दाखवते देव पूजलेलं. तर ह्या बघा देवपूजा ही झाली मस्तपैकी, आपल्या स्वामींना पण फुलं वाहिली, पूजा केली, देवपूजा ही झाली. आता आता बघा घरातला राडा ही लय पडलाय, नुसता चहाच झालाय बहिणीनो, दुसरं काय पण नाही. ह्यांचं चालू आहे इकडं होतंय हळूहळू. मी बसती बायानो आता इथं, दमला जीव माझा. औ तर ह्यांना एक पिशवी देते काढून नाही भरायला सगळं.
बर बर
आ
पिशवी आपली एक कशा दोन पिशव्या लागतील, आज पार्सल लय येते.
मग तीच की पिशवी देते काढून शिना एक तुम्हाला चांगली. दोन म्हणताय वय, मला एकच ऐकू येत होतं व, तुम्ही दोन म्हणताय वय, असा घोटाळा झाला काय? बर बर,
आता कसं एवढ्या लवकरच तू असं घोटाळा करायला लागल्या? आ
काय करायचं, भुका लागल्या ते करून खायचा कटाळा आला या, घरात थांबायचा कटाळा येतो या. घरात नुसतं आलं तर ही गामाचं लोंड का लोंड जात्यात. काय सांगायचं तुम्हाला आणि काय नाही. कधी उन्हाळा संपतय आणि कधी पावसाळा लागतंय, ह्याची वाट आतुरतीनं बघती या. लय वैताग आलाय अहो बहिणीनो, काय सांगायचं, घरात बसू म्हणून वाटत नाही बघा, इतका वैताग येतोय का नाही सांगण्याच्या पलीकडलं. तर बघा मगाशी मी ह्या जी डेरा आहे ह्या डेऱ्यातलं ह्या डेऱ्यात ओतून काढलंय, कारण की तेल ओतावं लागतं ना सारखं, म्हणून शिनात ह्या का इथंच तेलाच आहे गरम करून गार करून ठेवलेलं आहे मी. तेल वाटलेलं आहे बरं का बहिणीनं ह्यात. अजून थोडं जरा वाटायचं, जरा ही मुरल्यानंतर ना म्हणलं थोडं वाटावं, एकदम नको. तर बघा हे असं दिसतंय आपलं लोणचं बहिणीनं, आहे का कसं दिसतंय, एकदम मस्त आहे का नाही बघा बरं. मी जवळ ना धावते बरं का बहिणीनं, तुम्हाला बघताच असं पाणी सुटतंय. आणि मेन म्हणजे बघा तुम्हाला खालचा भाग धावते, हे बघा खाली तेल आहे, जी काय वतल ते खाली बुडक्यात तेल जाऊन राहतंय. हे बघा आहे का, फक्त तुमचा साथ सगळ्याचा पाहिजे बघा. माझं कष्ट आणि तुमची साथ, देवाचा आशीर्वाद माझ्या जर संग असेल तर मग मला किती पण त्रास होऊ द्या माझ्या कष्टाचा, मी मागं पुढं बघणार नाही बघा. दिवसाचा रात राताचा दिवस करीन, पण एक दिवस एक दिवस नक्की माझ्या लेकरांसाठी चांगला आणीन. तर बघा हे बघा ही घाण ह्याने टाकली बाहेरची, हे बघा ही घाण अशी मी बांधून ठेवती या, हाय का ही. तुम्ही म्हणसाल ही किती किलोचं म्हणजे किती किती किलोची घाण आहे ही, तर ही आणल्या होत्या आपलं आठ किलो मिरच्या आणल्या होत्या. आठ किलो मिरच्या तेव्हा एवढं बी निघलेलं इथं. तर ही बी पाकडून घेता येतंय बहिणीनं, तरी सुद्धा मी ही बी पाकडून घेतलं नाही तर, कारण की ह्यात घाण भरपूर असल्यामुळं ह्याचा नादच केला नाही मी. खरं दाखवायचं हो, खोटं नाही काय सुद्धा. तर आता ह्या डेऱ्यातलं जे आहे, ह्या डेऱ्यातलं ही आता मी उघडं करून ठेवलंय. ह्या डेऱ्यातलं पण लोणचं काढायचं आहे आता मला बाहेर. का काढायचं आहे तर ह्यात थोडं अजून तेल वतायचं आहे मला. कसं आहे माहिती आहे का, डेऱ्यातनं तेल हवा हे असं हे होतंय, त्यामुळं सारखं मला वतावं लागतंय. एक दिसाड म्हणलं तरी चालेल बहिणीनं, पण तेल गरम करून थंड करून शिनाच वाटावं लागतं या. काय करता व, करावं लागतं या. दाजी कुठे गेलं बघूया. काय करता या? तर ह्यांचे बघा इकडं.